सचिन जाधव आम्ही तो परभणीचा त्याच्या घरी जेव्हा आम्ही गेलोय ते, ते सोयाबीन चौतीसशे रुपयात विकावी लागले चौतीसशे रुपयात पाच हजार रुपये आम्ही पाहतोय आमच्या सोयाबीनचे भाव जाहीर झाले होते खरेदी केंद्रावर पाच हजार रुपये घ्यायला पाहिजे होते पण पैसा भेटत नाही एक एक वर्ष त्यानं व्यापाऱ्याने विकले आणि व्यापाऱ्यानं अर्धे पैसे दिले नाही तो तक्रार करायला गेला व्यापाऱ्यानं फोन केला ठाणेदार त्याच्या बाजूने उभा राहिला पैसो के साथ पैसा और सत्ते का खेल तुम्हाला काही गेम नाही लग सकता येता येता छिळ मनात आली संताप होता व्हायजनची बॉटल घेतली सचिन जाधव आत्महत्या करून रस्त्यात गेला त्याची बायको सात महिन्याची गर्भवती होती सात महिन्याची वाजवायचा विषय गर्भवती होती, होती। सात महिन्याच्या गर्भवतीनं आमच्या बहिणीनं आत्महत्या केली मोठा सात महिन्याचं बाळ होत आणि गावात भेटायला देशातील नंबर वन न्यूज